करा चालू तुमचं. indapur तालुक्यातील kalashi या ठिकाणी या उजनीच्या जलाशयामध्ये जी दुर्दैव घटना घडली त्याचं हे ठिकाण असं साधारण सांगता येईल. आपण पाहतोय याच नदीपात्राच्या ह्या किनाऱ्यावरून साधारण 100 फुटाचा अंतर जिथं आहे तिथून जे एक प्रवासी वाचलेले होते PSI Dongre, ते ह्या 100 फुटाच्या अंतरावर गुंतलेल्या अवस्थेत होते आणि स्थानिक मच्छीमारांच्या साह्याने त्यांना ते बाहेर काढण्यात यश आलेलं होतं आणि त्यांच्याकडूनच माहिती मिळाली हा सर्व प्रसंगाचे. आपल्याबरोबर काही स्थानिक आहेत, या स्थानिकांना नेमकं काय वाटतंय, आज कधीपासून ते इथं आहेत, या सर्व गोष्टीची आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तुम्ही किती वेळ झाले इथं आहे?
आम्ही सकाळी आलोय.
सकाळी आले. काय कसा झालाय घटनाक्रम आणि काय काय
आता रातचं तर काय माहिती, वाऱ्याने तिकडून झालं, वारं सुटलं, इथं आत आलं, जास्त वारं आलं आणि ते झाली पलटिंग काय.
बरं, आता ही ह्याच्या अगोदर पण साधारण कालठणच्या भागामध्ये अशीच नाव पलटी झाली, ती काही डॉक्टर्स, 5-6 डॉक्टर्स मला वाटते मृत्युमुखी पडलेले होते काहीतरी.
झालं मागच्या 2 वर्षात.
हां, ही वारंवार घटना होते, काय केलं पाहिजे?
ह्याला काय तर पुलाची मागणी केली तिकडून, पण त्याचं झाल्याशिवाय काय करता, तर असं चालायचं. इथनं की हो पूल झाला पाहिजे, इथनं गेलं तर मार्ग नाही पलीकडे अलीकडे.
किती अंतर आहे आता हे साधारण ही कळाशीचा किनारा ते आता ती कुगावचा किनारा किती अंतर आहे?
3.5 किलोमीटर आहे वाटतं.
3-3.5 किलोमीटर.
3-3.5 आहे.
बर, जर समजा ही किनारा आपण इथून नाही गेलो आणि कुगावला जर जायचं म्हणलं तर किती लांबचा पल्ला गाठावा लागतोय?
ते लय लांब पल्ला, indapur Tembhurni तिकडून 80 किलोमीटर आहे.
80-85. मित्रांनो लक्षात घ्या, मी हे मुद्दाम का विचारतोय तर हे 3 किलोमीटरचं अंतर आहे ह्या नदीपात्रापासून पुढच्या नदीपात्रापर्यंत, आणि हे 3 किलोमीटरच अवघ आहे, पण त्या ठिकाणी जायला टेंभुर्णी मार्गे indapur मार्गे टेंभुर्णीवरून जायला एक 70-80 किलोमीटरचं अंतर असेल. तर कुठंतरी ह्या अंतर आणि वेळ वाचवण्यासाठी हा शॉर्टकट सध्या चालू आहे, पण तो शॉर्टकट आता अंगलोट आलेला आहे. काय सांगाल, काय मागणी, काय ग्रामस्थांची काय मागणी आता राहिली इथनं पुढे?
इथं लवकरात लवकर पूल झाला पाहिजे, तर बराच वेळ म्हणजे ह्याला लोकांचा असं काय हाल होणार नाहीत.
हां हां,
जीवितहानी होणार नाही.
70-80 किलोमीटर जाण्यापेक्षा हे अंतर कमी आहे ना, त्याच्यामुळं अशा घटना होतात.
कमी. हां,
ही आता तिसरी वेळ आहे, म्हणजे
तिसरी वेळ. मला वाटतं रात्री 2 बोटी काहीतरी पलटी झालते ना. एक बोट आता आपल्या कॅमेराला दिसतंय का बघा, पण ह्या नदीपात्राच्या अगदी मधोमध जी दिसते ना तिथं एक नदी मधोमधच, नदीच्या मधोमधच एक बोट पलटी झालेली आहे, पण ती पाण्याच्या वर आलेली आहे आणि ही जी बोट आहे ती पाण्याच्या खाली अगदी तळाला गेलेली आहे.
त्यात एकच माणूस होता चालणार फक्त, ती गेला उडी टाकून.
असं
त्या चालणार एकच होता, ते उडी टाकून गेला, ते
एकच होता, हा उडी टाकून गेला. आपण पाहतोय काय केलं पाहिजे म्हणजे लवकरात लवकर ही प्रवासी निघतील असं काय काय केलं पाहिजे? आता NDRF तर ते काम करतेच आपलं, पण काय सजेशन्स काय आहेत का?
आता प्रयत्न चालू आहे, किती खोली काय सांगता येणार नाही.
हम्म.
ती NDRFच्या जवानांनाच माहीत परिस्थिती काय.
हम्म.
70-80.
हां, त्यामुळं परिस्थिती जरा थोडी हालाकीची असल्यामुळं त्यांना त्रास होत असेल काढायला.
हम्म. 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 हम्म.
खाली पाण्यात दिसत नाही खाली, गढूळ पाणी असल्यामुळे.
हम्म, हम्म. आपण पाहतोय त्या बाजूला आहे ना महिला नातेवाईक बसलेले आहेत. अतिशय आक्रोश आम्ही साधारण एक तासापूर्वी त्यांचा पाहिला. ज्यावेळेस खासदार सुप्रिया सुळे त्यांच्या भेटीला आलत्या त्यावेळेस त्यांचा जो आक्रोश होता तो पाहण्याजोगा किंवा ऐकण्याजोगा बिलकुल नव्हता. इतकं म्हणजे शब्दात व्यक्त करता येणार नाही असा किंकाळा आम्ही त्यावेळेस ऐकला. आत्ताच्या घडीला असं आहे ना की हे जी 2-3 बोटी दिसत आहेत, तुम्ही दाखवा ती 2-3 बोटी जी आहेत ना, अगदी त्या बोटीच्या ठिकाणावरच ती जी कालची लॉन्च आहे ती पलटी झालेली आहे. त्यांना काढण्यासाठी हे NDRFचे जवान आहेत, ते 2-2 छोट्या छोट्या बोट दिसत आहेत, ते कार्यरत आहे. शिवतऱ्यांची बोट सुद्धा इथं आलेली आहे. शिवतऱ्यांचं बोटचं म्हणजे साधारण असं म्हणतात की ज्यावेळी बुडालेली होती कालठणला त्यावेळेस त्याच बोटीने त्यांना काढलेलं होतं, तीच बोट या ठिकाणी आलेली आहे. आणि कुठेतरी लोकांना अपेक्षा आहे की आता लवकरात लवकर हे जे लोक बुडालेले आहेत ते लोकांना मिळू शकतील, त्यांना काढण्यामध्ये यश येईल, असंच या सर्व लोकांच्या आता अपेक्षा वाढू लागलेल्या आहेत. आपण आहे ना वेळोवेळी हे अपडेट घेत राहू, कुठल्या पद्धतीने ते काढणार आहेत, कशा पद्धतीने त्यांना यश मिळणार हे सर्व आपल्याला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, kalashi, तालुका indapur, जिल्हा पुणे.